संबंधित साठवंत मार्फत हा जो मंजूर झालेला आहे त्याशी गेल्या तेरा महिन्यापूर्वी वरकडून निघालेले कामाची पूर्ण परंतु अद्याप या कामाला सुरुवात झालेली नाही आम्ही समस्त वडगाव वाडी दोन्ही गावचे शेतकरी मिळून आम्ही संबंधित कार्यालयाशी वारंवार संपर्क केला असता तिने आम्हाला फक्त आश, आश्वासन देत की का आम्ही काम चालू करू चालू करू या संदर्भात आम्ही दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं की आचारसहित्य संपल्यानंतर आम्ही काम चालू करू दोन हजार एकोणीसपासून अध्यापक शासनाची एवढी उदासीनता या कामाच्या बाबतीत की काहीच नाही संबंधित शेतकऱ्याला त्या जमिनीचा मावेजा मिळालेला आहे आता परत डबल वा वाढीव मावेजा पण आलेलं आहे जर हे साठवण तलाव जर तयार झाला तर दोन्ही गावच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल त्यासाठी आम्ही संबंधित दोन्ही गावच्या वतीने आम्ही उपस्थित बसलेलो मी वीरनाथ शिवराम पाटील राहणार वडगावडी विषय मृदा व जलसंधारण विभाग अंतर्गत वडगाव गांजा साठवण तलाव तलावाचे काम चालू करण्याबाबत वीस वर्षापूर्वी साठवण तलाव मंजूर झाले शेतकऱ्यांची जमीन संपादित झाली त्याचा मावेजा मिळाला व वर्क ऑर्डर तेरा महिन्यापूर्वी निघाली तरी अद्यापपर्यंत काम चालू झालेले नाही हे काम तात्काळ चालू करण्यात यावे यासाठी आम्ही आमरण उपोषण करीत आहोत <laughs> राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा